नमस्कार, जय महाराष्ट्र. राज्याच्या राजकारणातली एक महत्त्वाची बातमी समोर येत आहे. शरद पवारांचा अजित पवार व एकनाथ शिंदे गटाला मोठा धक्का. शरद पवार गटात झाला पुन्हा पक्षप्रवेश. काय आहे सविस्तर बातमी आपण पाहू. त्या अगोदर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर अशाच बातम्यांसाठी आताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. आगामी विधानसभा निवडणुकापूर्वीच महायुतीला धक्क्यावर धक्के बसत आहेत. महायुतीमधील अनेक नेत्यांनी घरवापसी करायला सुरुवात केली आहे, तर काही जण उमेदवारीवरून पक्षाला रामराम ठोकत आहेत. लोकसभा निवडणुकीनंतर महाविकास आघाडीचा विश्वास वाढला असून सर्वाधिक इन्कमिंग उद्धव ठाकरे गट व शरद पवार गटात सुरू आहेत. आणि याच पार्श्वभूमीवर सोलापूर जिल्ह्यात महायुतीला एक मोठा धक्का बसला आहे, कारण की शिवसेना शिंदे गट व अजित पवार गटातील दोन्ही नेत्यांनी महाविकास आघाडीत जंगी पक्षप्रवेश केला आहे. सोलापूरच्या टेंभुर्णीमधील आमदार बबनराव शिंदे यांना विजयसिंह मोहिते पाटलांनी राजकीय धक्का दिला आहे. राष्ट्रवादी अजित पवार गटाच्या सूरज देशमुख व रावसाहेब देशमुख या दोन्ही बंधूंनी शरद पवार गटात पक्षप्रवेश केला आहे. आणि दुसरा एक मोठा पक्षप्रवेश म्हणजेच शिवसेनेचे उपजिल्हा प्रमुख DS Sawant यांनी शिवसेनेला रामराम ठोकला. त्यामुळे शिवसेने शिंदे गटाला सोलापूर जिल्ह्यात हा मोठा झटका बसला आहे. आमदार शहाजी पाटलांच्या चुकीच्या कार्यपद्धतीमुळे त्यांनी हा पक्ष सोडला असा गंभीर आरोप सावंत यांनी केला आहे. त्यामुळे कोल्हापूर, सातारा, पुणेनंतर शरद पवारांनी आता सोलापुरात डाव टाकायला सुरुवात केली आहे आणि येणाऱ्या काळात पश्चिम महाराष्ट्रासह संपूर्ण राज्यभरात असेच मोठमोठे पक्षप्रवेश शरद पवार गटात होणार आहेत असेही बोलले जात आहे. त्यामुळे जसजसे विधानसभा निवडणुका जवळ येत आहे तसतसं शरद पवार ॲक्शन मोडवर येताना दिसत आहेत. तर तुम्हाला काय वाटतं, शरद पवारांनी टाकलेले डाव महाराष्ट्रात पुन्हा महाविकास आघाडीचे सरकार स्थापन करण्यासाठी यशस्वी होतील की नाही, ते तुमचं मत comment बॉक्समध्ये मांडा आणि अशाच राजकीय बातम्यांसाठी आताच आपल्या Advik Maharashtra या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.